हे जीरा डोनट बघितले, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती क्रिप्सी आणि कुरकुरीत झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अगदी 2-3 तासापर्यंत हे असेच कुरकुरीत राहतात, अजिबात असे लूज होत नाही. करायला इतके सोपे आहेत, झटपट होते आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्ये आपण ते तयार करू शकतो. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. 1 चमचा तेलामध्ये 1 चमचा जिरा घातलं आणि ते छान मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत तळलं की मग त्यामध्ये आपल्याला घालायचं 1 कप रवा. आता हा घातल्यानंतर याला छान आपल्याला अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचं. हा रवा भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा रंग बदलेपर्यंत आपल्याला अजिबात भाजायचा नाही. फक्त थोडासा हलकासा भाजून घ्यायचा, म्हणजेच थोडासा गरम करून घ्यायचा आणि पूर्ण असा छान फुलेपर्यंत याला अगदी कमी गॅस ते मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पण रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं 1.5 कप पाणी. 1 कप रव्यासाठी 1.5 कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही पाणी गरम किंवा मग थंडसुद्धा वापरू शकता. अगदी छान याला गिठोळ्या होणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये पूर्ण रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. हे खाली चिटकणार नाही याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर इथे एक बटाटा उकडून घेतलेला आहे, तो बारीक किसणीने किसून यामध्ये घालायचा. आता हे जे प्रमाण आहे ते तुम्ही योग्य वापरायचं, म्हणजे आपले जे डोनट आहेत ते अजिबात खराब होत नाही. बटाटा घातल्यानंतर लगेच इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना याचा एकदम छान असा लोण्यासारखा मस्त मौसूद असा गोळा होतो. आता याला पूर्ण छान बटाटा आणि रवा एकदम एकसारखा छान मिक्स झाला की मग यावर झाकण ठेवून अगदी कमी गॅस करून 5 मिनिटांसाठी दणदणीत अशी वाफ देऊन घ्यायची. इथे बघा, अगदी मस्त असा आपला जो रवा आहे तो छान फुगलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो एकदम छान असा मऊसूत होऊन शिजलेला आहे. आता याला अगदी छान आपल्याला स्पॅच्युलाच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि एकसारख्या प्रमाणात याला छान हाताने सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता हा खूप गरम असल्यामुळे याच्यावर अगदी झाकण ठेवून 5 मिनिटाची याला एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत हे जे मिश्रण आहे ते थंडही होतं आणि वाफेवर छान शिजतंसुद्धा. आता हाताला तेल लावून हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा, हे खूप गरम असल्यामुळे हाताला चटका लागतोय, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी किंवा मग तेल लावायचं आणि याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे तोपर्यंत याचे पटापट असे डोनट तयार करून घ्यायचे. इथे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे एक गोळा घ्यायचा, त्याला हातावर छान मस्त असं गोल गरगरीत करून घ्यायचं आणि यानंतर याला एका बोटाने छिद्र पाडायचं. इथे बघा, मस्त असं गोल छान छिद्र पाडल्यानंतर हे डोनट अगदी पटकन तयार होते. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जोपर्यंत हे पीठ गरम आहे तोपर्यंत पटापट हे डोनट तयार करून घ्यायचे, म्हणजेच हे डोनट जे आहे ते अगदी पटापट तयार होतात. पीठ थोडंसं थंड झालं की मग लगेच ह्या पिठाला म्हणजेच ह्या डोनटला चिरा जायला लागतात आणि डोनट करायला वेळ लागतो. त्यामुळे अगदी हे पीठ कोमट आहे तोपर्यंत पटापट डोनट तयार करून घ्यायचे. इथे बघा, मस्त असं छिद्रसुद्धा किती छान पडलेलं आहे आणि एकसारख्या प्रमाणात आपले छान डोनट तयार झालेले आहेत. आता हे एकसारखे जे डोनट तयार झालेले आहे याचा आकार जो आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी ते सगळे एकसारखे या प्रमाणात करून घेतलेले आहेत. म्हणजेच हे दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात आणि चवीला खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तोपर्यंत इकडे गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं. आता मी इथं फ्राय पॅनमध्ये हे छान तळून घेते. इथे मस्त तेल गरम झालेलं आहे. यानंतर एक एक डोनट जे आहे ते यामध्ये टाकायचं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मध्यम ठेवायची. आता थोडेसे मध्यम ते मीडियम गॅस, मध्यम ते हाय गॅसवर आपण हे डोनट जे आहे ते छान तळून घ्यायचे. डोनट टाकल्यानंतर अगदी 1-2 मिनिट हे अजिबात हलवायचे नाही. त्यानंतर एखाद्या चमच्याने याला छान खालीवर करून घ्यायचं. म्हणजेच जी खालची बाजू आहे ती अजिबात चिटकत नाही. अगदी छान मस्त अशी तोपर्यंत तळते. डोनटला रंग बघा किती छान मस्त असा यायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे डोनट आहे ते तुम्ही 1-2 दिवस अगोदर फ्रीजरमध्ये करून ठेवू शकता, तरीसुद्धा हे अजिबात खराब होत नाही. ज्यावेळेस आपल्याला हे तळायचे असतात त्यावेळेस फक्त अर्धा ते पाऊण तास अगोदर आपण फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवायचे आणि यानंतर तळायचे. किंवा मग अगदी पटकन सकाळी जर तुम्ही करून ठेवले आणि संध्याकाळी तळायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा काही हरकत नाही. पण 2-3 दिवसासाठी जर तुम्ही अगोदर ही पूर्वतयारी करून ठेवत असाल तर फ्रीजरमध्ये करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही आणि चवसुद्धा याची अजिबात बदलत नाही. आता हे पूर्ण छान अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपले हे जे डोनट आहेत ते अगदी कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. आता लगेच मी दुसरेसुद्धा डोनट जे बनवून घेतलेले आहेत ते पटकन तळून घेते. एकदा डोनट करून ठेवल्यामुळे ते तळायला अगदी सोपे जाते आणि पटकन तळून होते. बघा, इथे मस्त हे दुसरी बॅच जी आहे ती सुद्धा आपली छान मस्त तळते. मी हे डोनट अगदी कोणी पाहुणे आले तरीसुद्धा करू शकता किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. बघा, इथे दिसतानाच दिसतंय की आपले जे डोनट आहेत ते किती क्रिप्सी झालेले आहेत. याचा रंग पण किती छान आलेला आहे. एकदा हे डोनट तुम्ही घरी आवर्जून नक्की करून बघा. जेवढे दिसायला सुंदर आहे त्याहीपेक्षा ते खायला अतिशय छान लागतात. एकदा हे नक्की करून बघा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, इथे तुम्ही तो सॉससोबत किंवा मग कुठल्याही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता.